Hello all students, Arnav Nursing Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा सर्वांचे स्वागत करते. पहिल्या भागामध्ये आपण लहान मुलांमधील अपघात म्हणजे काय हे पाहिले, त्याचे प्रमुख प्रकार पाहिले. आता आपण पाहूयात प्रमुख प्रकारानुसार लहान मुलांमध्ये होणारे सामान्य अपघात. यामध्ये प्रथम आहे पडणे म्हणजे फॉल, गुदमरणे सफोकेशन, विषारी दंश म्हणजे पॉयझनस बाईट, बुडणे ड्राउनिंग, हाडमोड फ्रॅक्चर, भाजणे व पोळणे बर्न स्काल्ड, इजा होणे व कापणे इंजुरी, विद्युत अपघात म्हणजेच इलेक्ट्रिक शॉक, परकीय वस्तू अडकणे म्हणजे कान, नाक आणि घशामध्ये फॉरेन बॉडी. यानंतर शेवटचा आहे विषबाधा म्हणजे पॉयझनिंग. आता हे सर्व लहान मुलांमध्ये सामान्यतः आपल्याला अपघात दिसून येतात. आता आपण पाहूयात अपघाताची कारणे व संरक्षण. यामध्ये प्रथम कारण आहे गुदमरणे. उशी किंवा पांघरून किंवा शरीरावरती जड वस्तू पडल्याने, बाळाच्या नाकातोंडात पाणी किंवा द्रव पदार्थ किंवा घन पदार्थ गेल्याने बाळ गुदमरू शकते. त्याच्यामध्ये आपण प्रिव्हेन्शन कशा प्रकारे करणार किंवा बाळाचे संरक्षण कशा प्रकारे करणार? यामध्ये बाळाच्या तोंडावर जड पांघरून घालू नये. जड पांघरून घातल्यामुळे बाळाला सफोकेशन होऊ शकते. दुसरं आहे, बाळ ज्या ठिकाणी झोपले असेल त्या ठिकाणी उशी किंवा एखादे जड किंवा जड वस्तू ठेवू नये. तिसरा पॉईंट आहे, पाण्याजवळ बाळाला जाऊ देऊ नये. पाण्यामध्ये बुडून बाळ गुदमरू शकते. बाळाला जर सर्दी झाली असेल तर नाकाने श्वास घेऊ न शकल्याने सुद्धा बाळ गुदमरते. अशा वेळेस बाळ गुदमरत असेल किंवा त्याला श्वास घ्यायला त्रास होत असेल तर त्यावर लवकरात लवकर वैद्यकीय उपचार करावेत. लहान मुलांमध्ये आढळून येणारा दुसरा अपघात म्हणजे भाजणे व पोळणे. मुलांना उजेडाचे, प्रकाशाचे जास्त आकर्षण असते, त्यामुळे मुले ते धरण्याचा किंवा पकडण्याचा प्रयत्न करतात आणि अशा वेळेस मुलांना भाजण्याची शक्यता जास्त असते. यावरती आपण काय उपाय केले पाहिजे जेणेकरून मुलांना भाजणार नाही? यामध्ये प्रथम आहे, पेटलेला स्टोव, गॅस किंवा मेणबत्ती, दिवा यासारख्या वस्तू बाळाच्या हाताला येणार नाही अशा ठिकाणी ठेवल्या पाहिजेत. दुसरे उपाय आहे, किचन कट्ट्यावर गॅस, शेगडी, स्टोव ठेवूनच स्वयंपाक करावा आणि शक्यतो स्वयंपाकाच्या खोलीत लहान बालकांना येऊ देऊ नये. काड्यांची पेटी, लायटर आणि पेट्रोल, डिझेल, रॉकेलसारखे ज्वालाग्रही पदार्थ बालकाच्या हाताला येणार नाहीत याची दक्षता घ्यावी. बालकांना मांडीवर घेऊन किंवा काखेत घेऊन चहा, कॉफीसारखे गरम पदार्थ पिऊ नयेत.
लहान मुलांमध्ये आढळून येणारा तिसरा अपघात आहे नाकात कानात आगंतुक वस्तू जाणे. लहान मुलांमध्ये कान नाकामध्ये परकीय वस्तू अडकणे ही एक सामान्य समस्या आहे. त्यांना कुतूहलापोटी किंवा न कळत मुले बिया, दाणे, काचमणी, पेन्सिलचे तुकडे, कागद, कापूस यासारख्या लहान लहान वस्तू कानात किंवा नाकामध्ये टाकतात. लहान मुलांच्या नाकात व कानात वस्तू जाऊ नये यासाठी आपण काय संरक्षण करणार ते पाहूयात. यामध्ये प्रथम आहे, खेळणी बाळाच्या वयानुसार द्यावीत, पण ती सुरक्षित असावीत. दुसरा पॉईंट, अति लहान मुलांना पत्र्याची, काचेची खेळणी देऊ नये. खेळणी वरचेवर तपासून पाहावीत. टाकाऊ वस्तूंची लगेच योग्य विल्हेवाट लावावी. खेळणी सहजासहजी बाळ तोंडात घालील अशी लहान असू नये. बाळ मणी नाकात कानात घालते अशा वस्तू जर घरात पडल्या असतील तर त्या उचलून फेकून द्याव्यात.
For more videos, like, share, and subscribe to Arnav Nursing Academy channel. Thank you so much for watching.